हां, नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते.
मी सतीश मुंडे.
ओके.
आपल्या अ, ह्या साई ओरिजिनच्या मॅटविषयी सविस्तर माहिती आपल्याकडून घेऊ इच्छितो की की आमच्या कस्टमरला हे देता येईल आणि त्यांना त्याच्यातून सुख मिळेल, असं ते सगळं सविस्तर माहिती द्या सर आम्हाला.
बरं. Okay okay. अ, मी शिवनाथ भानुदास दहिफळे, मी बीड जिल्ह्यातून आहे, आष्टी तालुका आणि माझं गाव महिंदा आहे. तर मी या स्वतः Sai Horizon फूड मॅनेजमेंट ही कंपनीला मी गेले दीड वर्षापूर्वी कामाला सुरुवात केली. कारण त्यापूर्वी मी आजारी होत होतो. मला करोना झाला होता आणि करोना होत असताना मला एकवीस स्कोअरपर्यंत माझी बॉडीचा एकवीस स्कोअर झाला होता. तर त्यावेळेस मी भरपूर आजारी होतो आणि त्याच्यातून कसं तरी बरा पडलो, बाहेर आलो आणि गावात आल्यानंतर मला अक्षरशः माझ्यापाशी कोणी येत सुद्धा नव्हतं. गावामध्ये मला सहा महिने माझ्या आसपास कोणी येत नव्हतं. पण त्या काळामध्ये माझी नजर, ऐकणं हे सगळं ब्रेक झालं होतं. पण मी जंगलामध्ये एक कोपी केली आणि तिकडे राहायला सुरुवात केली. पण त्या काळामध्ये मला एक चांगलं वातावरण मिळालं निसर्गाचं. कारण आज आजचं बघतोय आपण निसर्ग म्हणजे आज आपले लोक निसर्गापासून लांब गेले, पण निसर्गच आपल्याला वाचू शकतो हे मी त्या एका सहा महिन्याच्या कालावधीतून मला कळालं. आणि माझी जेव्हा नजर थोडी बरी झाली त्यावेळेस थोडंसं मला बरं वाटायला लागलं. तर माझ्या मोबाईलवर जेव्हा चेक केलं तर Sai Horizon फूड मॅनेजमेंटचं हे जे काही पॉम्पलेट माझ्या मोबाईलला आली आणि त्याच्यावरून मी ते वाचण्यात आलं माझं, त्याच्यावर जे मोबाईल नंबर होता मी कॉल केला. या व्यक्तीनं मला ही मॅट दिली त्या काळी आणि ते म्हणे वापरा. वापरून बघितल्याच नंतर या Sai Horizon फूड मॅनेजमेंट ह्या कंपनीची जी मॅट आहे, या मॅटमध्ये जी काही ग्रॅव्हिटी आहे, जी काही बनवलेलं टेक्निक आहे, या टेक्निकमुळं मी आज जवळजवळ पंधरा महिन्यामध्ये एकदम तंदुरुस्त झालो आहे. म्हणजे तुमच्यासमोर एकदम ठणठणीत आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला मी थोडासा पुरावा दाखवू शकतो, कारण तोंडी बोलल्यानंतर तो भाग वेगळा आणि मी स्वतः दाखवतोय तो एक वेगळा विषय. तर मी असंच एकदा फोटो माझे जुने मला डॉक्टरनी दिलेले आहेत, काढलेले, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. हे बघा, मी स्वतः मी स्वतः कोरोनामध्ये माझी अवस्था खराब झाली होती आणि या अवस्थेत मला कुठलंही एक वर्ष कुठे हालचाल करायला सुद्धा संधी नव्हती, शरीर पूर्ण खराब झालं होतं. पण या मॅटमुळं मी आज पूर्णतः तंदुरुस्त आहे. आणि मॅट बनवणारी जी कंपनी आहे Sai Horizon फूड मॅनेजमेंट, ही कंपनी नऊ आठ दोन हजार एकवीसला स्टार्ट झाली. त्या कंपनीचे मालक जे आहेत सुनील माणिक खर्डे, हे स्वतः बी एस सी ॲग्री आहेत, एन डी आहेत आणि काही कंपनीचं मेडिकल कंपन्यामध्ये त्यांनी चांगलं काम केल्याचं एक त्यांना सन्मान पण आहे. ही कंपनी डॉक्युमेंटरी म्हटलं तर सेंट्रल गव्हर्नमेंट संघ काम करते, त्याच्यानंतर आयुष मंत्रालय संघ काम करते, त्याच्यानंतर डब्ल्यू एच ओ संघ काम करते आणि कंपनी स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून सुद्धा काम करते. त्याच्यामुळं आपल्याला आपली कंपनी रोगमुक्त भारत, बेरोजगारीमुक्त भारत हे बनवण्यासाठी काम करते. आता गेली दोन तीन वर्षापर्यंत आपलं काम चालू आहे आणि जवळजवळ दीड लाख लोकांपर्यंत आपण पोहोचलो.
आणि या कंपनीमध्ये असे माझ्यासारखे मॅट घेऊन आ- आरोग्य रिपेअर करण्यासाठी आलेले लोक आज जवळजवळ जवळजवळ पन्नास ते साठ हजार लोक कार्यरत आहेत कामामध्ये. जसे आज माझे मुंडे साहेब पण अ, आमच्या शब्दाला मान देऊन आमच्या संघ काम करायला आले. आज जसं अ, शरद पवार आले, तसे गोविंद सर आले आणि आज आपले हे अ, घायाळ सर आले, त्याच्यानंतर गरड सर आले. ह्या व्यक्तीनं माझ्या संपर्कात असेच जुडत गेले की ज्यांना पहिले मॅट दिले आणि त्या मॅटमधून कोणाला शुगर, बीपी, कमरेचे आजार, अ, नसांचे प्रॉब्लेम, कोणाचे मॅग्नेटचे, आपले मणक्यांचे, हाडांचे विकार, हे सगळे जेव्हा रिपेअर होत होत गेले तर माझ्या संघ वैयक्तिक माझ्या प्रवासामध्ये आज जवळ एकोणीस हजार लोकांपर्यंत मी पोहोचलोय. तर तुम्ही सुद्धा ही मॅट प्रत्येकाच्या घरामध्ये व्यवस्थितपणे जर समजून सांगितलं तर प्रत्येकाच्या घरात मॅटची गरज आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी कोणी शुगर, बीपी अनेक आजाराविषयी गोळ्या खातोय. तर ह्या गोळ्यातून आपल्याला कोणतंही आरोग्य मिळत नाही, तर ही सगळी आपली आपल्या शरीराची नाश आहे. तरी मॅट तुम्ही घ्या. त्या मॅटमध्ये एवढे तत्व आहेत, पंचतत्व, अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी. ह्या मॅटमधून तुम्हाला मिळेल आणि तुम्ही नॅचरल जीवन जगू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला इथून एक आरोग्य पण मिळेल आणि कालांतर तुम्हाला याच्यातून एक तुमच्या आमच्याकडे आले व्यवसाय पण मिळेल, व्यवसाय पण करू शकता. त्याच्यामुळे या कंपनीत आज तरुण पिढीला एक रोजगार मु- उपलब्ध करून देऊ शकतो आम्ही आणि ब- रो ज्याला रोगराई आहे त्याला पण त्याच्यातून मुक्त करू शकतो. या गावाचा मला अ, थोडंसं उल्लेख करावा वाटतो. हे गाव एकदम खेडेपात्री गाव आहे. याच्यामधून सर्वसामान्य लोक जीवन जगतात, कष्टाची लोक आहेत आणि या लोकांना इथून सगळ्यात मोठा चॅलेंज म्हणजे इथं आहे आरोग्य आणि दुसरं आहे म्हणजे रोजगार. तर हे रोजगार माझी Sai Horizon food management company तुम्हाला आरोग्य आणि रोजगार देण्यासाठी तत्पर आहे. तुम्ही सगळ्यांनी विचार करा आणि Sai Horizon फूड मॅनेजमेंटच्या या डिपार्टमेंटला भेटा, तुम्हाला नक्कीच याच्यातून समाधान मिळालं. Thank you.